महाराष्ट्रातला कुठल्याही एमआयडीसीमध्ये उद्योजकांना त्रास दिला तर कायद्यानं ठोकून बंद करू. अहिल्यानगरच्या सुपा एमआयडीसीमधून मुख्यमंत्री फडणवीसांचा थेट इशारा. देशाच्या राष्ट्रपतींसह मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शेगावात पंचवीस फेब्रुवारीला महाआरोग्य शिबिराचं करणार उद्घाटन. आयुष मंत्रालयाच्या वतीनं आयोजित महाआरोग्य शिबिराचं करणार उद्घाटन. योजनेच्या लाभासाठी आतापर्यंत दहा हजार अर्ज दाखल. सगळ्यात जास्त ठिबक सिंचनासाठी अर्ज. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा योजनेत पुन्हा एकदा मालेगावचा समावेश. छत्रपती संभाजीनगरमध्ये सीटीईटी पेपरवळी परीक्षा केंद्रात जाताना महिलांना मंगळसूत्र काढावं लागल्याचा प्रकार. या संदर्भात चौकशी करणार मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी मुंबईत काही ठिकाणी चौदा तास पाणीबाणी. दहा फेब्रुवारीला सकाळी दहा ते मध्यरात्री बारा वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद. पाणी जपून वापरण्याचं मुंबईकरांना आवाहन. गडचिरोलीच्या भरड धान्यांना आंतरराष्ट्रीय ओळख. कोया कृषी कुंभमध्ये एक हजार एकशे अकरा किलो नाचणी शिरा तयार करून जागतिक विक्रम. अमरावतीच्या छप्पन्न जलप्रकल्पांमध्ये सध्या एकोणऐंशी पूर्णांक सहासष्ट टक्के उपयुक्त पाणीसाठा उपलब्ध. गेल्या वर्षी याच कालावधीमध्ये पाणीसाठा होता सुमारे चौऱ्याऐंशी टक्के. पाणलोट क्षेत्रात पाऊस न झाल्यास उन्हाळ्यात पाणी टंचाईची शक्यता. मुंबईसह उपनगरांमधील सध्याचं प्रदूषण गेल्या सात वर्षांमधील फेब्रुवारी महिन्यातील सर्वाधिक प्रदूषण. मुंबईमध्ये शनिवारी सरासरी एक्यूआय एकशे चौऱ्याहत्तर इतका. राज्याच्या किमान तापमानात पुढील काही दिवस तीन ते चार अंशांनी घट. पंधरा फेब्रुवारी नंतर उन्हाचा तडाखा जाणवेल. हवामान खात्याचा अंदाज. उत्तर भारतात पश्चिमी चक्रवात जोरदार सक्रिय झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये शीतलहरी. यवतमाळच्या उमरखेडमध्ये एका उर्दू शाळेतील स्नेहसंमेलनात पाकिस्तानी देशभक्तीपर गीतावरती गायन आणि नृत्य. याच प्रकरणी भाजपचे नेते गोपाळ कलानी यांची उमरखेड पोलिसात तक्रार. नवी मुंबईच्या शेडुंग टोल नाक्यावरती मनसेचा राडा. दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यानं अडकली होती रुग्णवाहिका. मनसे कार्यकर्त्यांनी टोल प्रशासनाला विचारला जाब.
अभिनेते सयाजी शिंदे यांनी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आणि शरद पवार यांची घेतली भेट. आता दोन्ही राष्ट्रवादींनी महाराष्ट्राच्या हितासाठी एक एकत्र आलं पाहिजे अशी भावनाही केली व्यक्त. चांदवडच्या मालसाने इथं नमोकार तीर्थ कार्यक्रम आयोजित. कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती. मुख्यमंत्र्यांसोबत राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेलही उपस्थित. मतदान करताना मुलाला मतदान केंद्रात नेल्याप्रकरणी मोहिते पाटलांसह निवडणूक कर्मचाऱ्यावर देखील कारवाई होणार, जिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख यांची माहिती. स्वर्गीय अजितदादांच्या अस्थिकलश यात्रेचा प्रयागराजमध्ये समारोप. हरिद्वारपासून सुरू झालेल्या अस्थिकलश यात्रेचा बारा राज्यांमधून प्रवास. अस्थि विसर्जन कार्यक्रमात जय पवार यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित. हिंगणघाटमधल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवंगत अजित पवार यांना वाहिली श्रद्धांजली. सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचं करण्यात आलं होतं आयोजन. विविध पक्षांच्या नेत्यांनी वाहिली श्रद्धांजली. शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळे आज गोविंद बागेत होते. सांत्वनपर भेटीसाठी राज्यभरातून आलेल्या नागरिकांची सकाळपासूनच निवासस्थान परिसरात होती गर्दी. अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर सांत्वनपर भेटीसाठी येत आहेत नागरिक. बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची सयाजी शिंदे यांनी घेतली सांत्वनपर भेट. यावेळी महाराष्ट्राच्या भल्यासाठी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र यावं आणि अजितदादांची इच्छा पूर्ण करावी असं व्यक्त केलं मत. वर्धाच्या कारंजात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये मोठी इन्कमिंग. शिवसेनेच्या आर्वी विधानसभा प्रमुखांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. उद्या पुण्याच्या महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक होणार. पुण्यात भाजपकडे बहुमत. अजित पवार यांची राष्ट्रवादी, भाजप आणि काँग्रेस या तीन पक्षांचे उमेदवार निवडणुकीसाठी उभे. कार्यकर्त्याला झालेल्या मारहाणीविरोधात पंढरपुरात आमदार उत्तम जानकर आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा पोलीस स्टेशनमध्येच दोन तास ठिय्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब गोसावी यांच्या निलंबनाच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. सोलापूरच्या मोहोळमध्ये ढाब्यावरती आढळले ईव्हीएम. काही लोक ईव्हीएम घेऊन जात असल्याचा राष्ट्रवादीच्या उमेश पाटील यांचा आरोप, तर अतिरिक्त मशीन असल्याचा तहसीलदारांचा दावा. कोल्हापूरच्या भुदरगड तालुक्यातील नाधवडे गावात एका मतदारानं मतदान केल्यानंतर ईव्हीएम जमिनीवर आपटलं. बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्याची मतदाराची मागणी, मतदार पोलिसांच्या ताब्यात.
Indapur शासकीय गोदामाबाहेर कडेकोट पोलीस बंदोबस्त. स्ट्रॉंग रूम असल्यानं पोलिसांचा बंदोबस्त. जिल्हा परिषदेच्या आठ जागांसाठी एकेचाळीस उमेदवार तर पंचायत समितीच्या सोळा जागांसाठी बहात्तर उमेदवारांचं राजकीय भवितव्य ईव्हीएममध्ये बंद. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या छप्पन्न गटांसाठी आणि नऊ पंचायत समितीसाठी मतदान पूर्ण. जिल्ह्यामध्ये पंचावन्न पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान. ईव्हीएम मशीन प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलं. उरणमधील स्ट्रॉंग रूममध्ये अनोळखी व्यक्ती असल्याच्या संशयावरून एकच खळबळ. अनोळखी व्यक्ती दिसल्यानं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतला आक्षेप. साताऱ्याच्या कराड तालुक्यातील सुरली गावात निकालापूर्वी उधळला गुलाल. भाजपच्या पंचायत समिती उमेदवाराच्या समर्थकांकडून गुलालाची उधळण. अनिता सतीश वेताळ यांच्या विजयाचा दावा करत निकालापूर्वीच जल्लोष. एक महत्वाची बातमी कर्नाटकमधून. कर्नाटकातील विजापुरात एसबीआय बँकेवरती सशस्त्र दरोडा पडलाय. या दरोडेखोरांनी वीस मिनिटात त्रेसष्ट कोटींची लूट केली आहे. बँकेतील कर्मचाऱ्यांना बांधून ठेवत दरोडेखोरांनी पन्नास किलो सोनं आणि आठ कोटींची रोकड लंपास केली आहे. दरोडेखोरांनी पिस्तूल आणि धारदार शस्त्रांचा धाक दाखवून बँकेत प्रवेश केला आणि ही लूटमार केलेली आहे. बातमी यवतमाळमधून. यवतमाळच्या गुरुशिष्य नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली आहे. अल्पवयीन विद्यार्थिनीवरती मुख्याध्यापकानं लैंगिक अत्याचार केलेत. टीईटी परीक्षा आटपून परतत असतानाच मुख्याध्यापकाला पोलिसांनी अटक केली आहे. पालकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे दोषीवरती कठोरात कठोर कारवाईची मागणी केली जाते. पुन्हा घेऊयात बातम्यांचा आढावा. संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त गोंदियाच्या गजानन महाराज मंदिरात भाविकांची गर्दी. गणगण गणात बोतेच्या जयघोषानं दुमदुमलं शहर. मंदिर समितीच्या वतीनं भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा. कर्जत शहरामधून उद्योग समूहाच्या वतीनं भव्य शोभायात्रा. टाळ मृदुंगाच्या गजरात श्रींची भव्य मिरवणूक. मोठ्या संख्येनं वारकरी, विद्यार्थी आणि नागरिक सहभागी. अकोल्यामध्ये संत गजानन महाराजांचा प्रकट दिन उत्साहात साजरा. डाबकी रोड परिसरातील श्री गजानन महाराज मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. प्रकट दिनानिमित्त भाविकांना महाप्रसादाचं आयोजन. संत गजानन महाराजांच्या एकशे अठ्ठेचाळीसाव्या प्रकट दिनानिमित्त नागपुरात पालखी आणि मिरवणुकीचं आयोजन. पादुका आणि माऊलींच्या मुखवटा दर्शनासाठी भाविकांची मोठी रीघ. इगतपुरीच्या शेगावचे संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी. विविध संस्थांच्या वतीनं धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचं आयोजन.
यवतमाळ जिल्ह्यात गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त उत्साहाचं वातावरण. दर्शनासाठी सकाळपासूनच भक्तांची गर्दी. गणेशनगर आणि कोल्हे लेआउट परिसरातील मंदिराच्या वतीनं भव्य पालखी सोहळ्याचं आयोजन. बुलढाण्याच्या शेगावात संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त भाविकांची गर्दी. आज गजानन महाराजांचा एकशे अठ्ठेचाळीसावा प्रकट दिन सोहळा. आज गजानन महाराजांचा प्रकट दिन. अमरावतीच्या दर्यापुरात क्षिती रेवसकरनं रांगोळीतून साकारली गजानन महाराजांची चाळीस स्क्वेअर फुटाची प्रतिकृती. प्रतिकृती साकारण्यासाठी लागला नऊ तासांचा कालावधी. मनमाड शहरात संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त शोभायात्रा. गजानन महाराजांची रथातून मिरवणूक. मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं भाविक सहभागी. बीडच्या परळीमध्ये वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टकडून महाशिवरात्रीनिमित्त आकर्षक रंगरंगोटी. पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्रीनिमित्त लाखो भाविक घेणार देवाचं दर्शन. भाविकांच्या सोयीसाठी मंदिराच्या पायऱ्यांवरती बॅरिकेडिंग. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं भीमाशंकर मंदिर विकास कामांच्या पार्श्वभूमीवरती बारा ते अठरा फेब्रुवारी दरम्यान भाविकांच्या दर्शनासाठी बंद. मात्र सगळे धार्मिक विधी आणि पूजा कार्यक्रम नियमितपणे पार पडणार. कर्जतमधल्या ग्रामदैवत गोदड महाराजांच्या एकशे अठ्ठ्याऐंशीव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त मिरवणूक. या प्रसंगी मच्छिंद्रनाथांच्या पादुका तब्बल एक हजार वर्षांनंतर प्रथमच गडाच्या खाली आणल्या. मिरवणुकीमध्ये महिला भक्तांचाही सहभाग.